माणसाला प्रगल्भ बनवतं, मस्तक ठिकाणावरती आणतं आणि ग्रंथ वाचनानं मनुष्यातील मनुष्यत्व अबाधित राहतं आणि पशुत्व हरतात असं सावित्रीबाई फुलेंनी म्हटलेलं आहे. वाचन माणसाला कुठंपर्यंत प्रगल्भ बनवतं तर बालपणी, तरुणपणी किंवा वृद्धावस्थेतसुद्धा वाचन माणसाला तारत असतं. तर आपल्याकडं ग्रंथालयामध्ये हजारो ग्रंथ आहेत आणि त्यापैकी अगदी या ग्रंथांचा पण प्रकट वाचन केलेलं आहे. आणि अण्णासाहेबांचे क्रांतीवीर डॉक्टर पद्मभूषण नागनाथअण्णा नायकवडी यांचे अठ्ठ्याऐंशी विचार या छोट्या पुस्तकात आहेत. तर या पुस्तकामध्ये जे विचार आहेत ते मी एका वर्गामध्ये तुम्हाला थोडेसे वाचूनसुद्धा दाखवले होते नववी बच्या. तर यातले विचार, छोटे छोटे विचार जरी अंगीकृत केले तरी आपलं जीवन सार्थक होईल. आपल्याला हेही माहिती आहे की ग्रंथ वाचनानं किंवा पुस्तक वाचनानं मस्तक ठिकाणावरती राहतं आणि मस्तक ठिकाणावर असेल तर कुणापुढेही नतमस्तक व्हायची वेळ भविष्यात येत नाही. त्यामुळं वाचनानं प्रगल्भता आपल्यामध्ये येतेच, पण त्याचबरोबर जगाचं ज्ञान मिळतं आणि या जगामध्ये कसं राहायचं हे आपल्याला ग्रंथ शिकवत असतात. म्हणून ग्रंथांना श्रेष्ठ गुरु म्हटलेलं आहे. बरोबर आहे ना? ग्रंथ हेच गुरु, उत्तम मित्र असतात विद्यार्थ्यांचे हे ग्रंथ. आणि जीवन जगण्यासाठी या ग्रंथांचं महत्त्व आपण इथून पुढं नेहमी पाहायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ग्रंथपेट्या आपल्या वर्गात आहेत, त्याचा वापर जास्तीत जास्त करायचा आहे. धन्यवाद.